नमस्कार मंडळी, मी सोनाली सात्विक रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बाजारात गुलाबजामचे जे प्रीमिक्स मिळते त्यापासून अगदी मऊसूत तोंडामध्ये विरघळणारे गुलाबजाम बनवणार आहोत. मी या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्ससह परफेक्ट प्रमाण सांगितले आहे, त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा. गुलाबजाम बनवण्यासाठी मी 200 ग्रॅम गुलाबजाम प्रीमिक्स घेतले आहे. मी इथे गोवर्धन गुलाबजाम प्रीमिक्स वापरले आहे. तुम्हाला जे हवे त्या कंपनीचे गुलाबजाम प्रीमिक्स वापरू शकता. सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता 120 ml आपल्याला दूध घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर पाणी सुद्धा वापरू शकता, पण दुधामुळे गुलाबजाम अधिक टेस्टी होतात, त्यामुळे शक्यतो दूधच वापरा. थोडे थोडे दूध घालून आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. तर मी हे पीठ आता भिजवून घेतले आहे. याला 15 मिनिटे झाकून ठेवू आणि साखरेचा पाक बनवू. सर्वप्रथम मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 600 ग्रॅम साखर टाकणार आहे. मेजरमेंटसाठी असे कप मिळतात, त्याचा वापर करा. आता यामध्ये आपल्याला 600 ml पाणी घ्यायचं आहे. आता गॅस चालू करायचे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळलेली आहे आणि पाण्याला उकळ आलेला आहे. गॅस आता पूर्ण बारीक करून 5 मिनिटे उकळून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर नसेल तर 3 ते 4 वेलची फोडून सुद्धा घालू शकता.
5 मिनिटे झालेली आहेत आणि आपला गुलाबजामसाठी पाक सुद्धा रेडी आहे. गॅस बंद करू आणि झाकून पाक बाजूला ठेवून देऊ, कारण गुलाबजाम तळून होईपर्यंत हा पाक थंड होता कामा नये किंवा थोडे तरी कोमट असायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता हे गुलाबजामचे जे पीठ आहे ते चांगले भिजले गेले आहे आणि मगाशी जे ओलसर दिसत होते आता ते अजिबात ओलसर नाहीये. एक महत्त्वाचं म्हणजे गुलाबजामसाठी गोळे तयार करताना एक सुद्धा क्रॅक नको आहे. जर क्रॅक आला तर गुलाबजाम तळल्यानंतर फुटतो, त्यामुळे गोळे व्यवस्थित वळून घ्यायचे आहेत. पीठ मऊ असल्याने वळायला सुद्धा सोपे होते आणि साखरेचा पाक सुद्धा गुलाबजाममध्ये लवकर मुरते. तुम्ही पाहू शकता एकही क्रॅक नाही. असेच सर्व गुलाबजाम वळायचे आहेत. या साईजमध्ये गुलाबजाम केले तर 25 ते 30 गुलाबजाम 200 ग्रॅम प्रीमिक्समध्ये होतात आणि यापेक्षा छोटे बनवले तर 40 ते 45 गुलाबजाम होतात. गुलाबजाम वळून झालेले आहेत, आता आपण तळून घेऊ. गुलाबजाम तळण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. मी तेल वापरणार आहे. तेल आपल्याला थोडे गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी एक छोटासा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकायचा आणि गोळा हळूच वरती आला की समजायचं तेल गुलाबजाम तळण्यायोग्य गरम झाले आहे. तेल परफेक्ट गरम झाले आहे. तेलामध्ये गुलाबजाम टाकून घेऊ. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने चमच्याने हळूच गुलाबजाम हलवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता गुलाबजाम लालसर झालेले आहेत. सर्व बाजूने लालसर करून घ्यायचे आहेत.
आता हे गुलाबजाम गरम गरमच पाकात टाकायचे आहेत. पाक हा नॉर्मल गरम असावा, जेणेकरून पाक गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरला जातो. जर पाक थंड झाला असेल तर पाक नॉर्मल गरम करून घ्या. आता हे गुलाबजाम एक तासभर असेच झाकून ठेवायचे आहेत. गुलाबजाम थंड झाल्यानंतरच तुम्ही डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सात्विक रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.